दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सोमवारी 7 ऑक्टोबर रोजी निफाड येथे 1700 एकर जमिनीवर वक्फ बोर्डाचा दावा केल्याने या दाव्याविरोधात भारतीय जनता पक्षाने रस्त्यावर उतरून आंदोलन केले. तसेच निफाडचे तहसीलदार विशाल नायकवाडे यांना निवेदनही देण्यात आले. या बोर्डाच्या या दाव्यामुळे अनेक जमीन मालकांना आपल्या जमिनीवर पाणी सोडावे लागून भूमिहीन होण्याची वेळ येणार आहे, असे भाजपाचे म्हणणे आहे. त्यासाठी भाजपाने जाहीर आवाहन केले आहे की निफाड येथील भारतीय जनता पार्टी निफाड विधानसभा मतदारसंघाच्या वतीने जाहीर करण्यात येते की वक्फ बोर्डाच्या कामकाजात पारदर्शकता आणण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक 2024 संसदेत अधिवेशनात मांडलेले आहे. या दुरुस्ती विधेयकास पूर्वीच्या विधेयकामध्ये असलेल्या अनेक चुकीच्या गोष्टी व पायघड्या बगल देत सुधारित कायदे करण्यात यावी असून सदरच्या विधेयकाला समर्थन दर्शविण्याकरता भारतीय जनता पक्ष विधानसभेच्या वतीने सोमवारी 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. या विधेयकाच्या बाबतीत जनजागृती व्हावी हे देखील याचा मुख्य हेतू आहे. 5 सप्टेंबर रोजी झालेल्या पत्रकार परिषदेनुसार वक्फ बोर्डाचे Nashik चे अध्यक्ष त्यांनी तहसीलदार निफाड यांना 1700 एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केलेला असून सदरच्या जमीन वक्फ बोर्डाचे नाव देण्याची मागणी केली आहे. तोपर्यंत सदरचे विधायक सकारात्मक मत होत नाही तोपर्यंत कुठल्याही आलेल्या अर्जाचा प्रकार निर्णय घेण्यात येणार नाही, यासाठी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. त्यावेळी शंकरराव वाघ, यतीन रावसाहेब कदम, भागवत बाबा बोरासे, सतीशभाऊ मोरे, वैकुंठभाऊ पाटील, केशव आप्पा सुरवाडे आदी पदाधिकारी तसेच पीडित शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.